सामाजिक कार्यकर्ते युवा नेते आस्ताकभाई शेख यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मोफत पानपोई सुरू करण्यात आली आहे. या पानपोईचं उद्घाटन ASHTI येथील ईदगाह चौकात करण्यात आलंय. युवा नेते डॉक्टर अजय दादा धोंडे उपस्थित, महाराष्ट्र केसरी सईदभाई चौस, युवा नेते आस्ताकभाई शेख, सरपंच बाळासाहेब मिसाळ, प्राध्यापक जफर शेख, ग्रामपंचायत सदस्य आदेश निमोणकर, ॲडव्होकेट भाऊसाहेब लटपटे, सामाजिक कार्यकर्ते शेख अफसरभाई, केदार जगताप, संदीप जगदाळे, शेख हादी, सदाभाऊ दिंडे, निसार सय्यद, लाडसर, अतुल मुळे, बबर खान, शहनवाज पठाण, माजेद बेग, शेख वसीम, प्राध्यापक राहुल निकाळजे, समीरभाई शेख, तौफिक बेग, अरबाज सय्यद, अझीम खान, शेख वसीम बारी, फजल शेख, असद बेग, ताहेरभाई शेख, मोहम्मद सय्यद, अल्ताफ सय्यद, फयज शेख, इम्रानभाई फिटर, मुदस्सर सय्यद, सैफ शेख, राहिल सय्यद, पत्रकार मुजाहिद सय्यद, अक्षय विधाते, मुजाहिद पठाण, तबरेज शेख समवेत शेख आस्ताकभाई आणि डॉक्टर अजयदादा मित्रमंडळ आष्टीचे कार्यकर्ते उपस्थित होते. Tejwarta news network, Ashti, Beed.
ये फोटो फोटो काढो ना इसका. ये यहाँ खड़े रह के फोटो काढना पड़ेगा. हाँ.
काढण्याच्या गावली.
हाँ.